नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. मंगेश पाडगावकरांची कविता वाचत असताना आणि सध्याच्या वर्तमानपत्रातल्या बातम्या पाहत असताना मनामध्ये एक विचार चमकून गेला की जगणं खरोखरच अवघड असतंय का? हे जगणं गरिबांसाठी अवघड असेल, हे जगणं कर्जबाजारांसाठी अवघड असेल, हे जगणं व्यसनी असल्यासाठी अवघड असेल. परंतु वर्तमानपत्रामध्ये बातमी जेव्हा पाहतो तेव्हा लक्षात येतं की लातूरच्या महानगरपालिकेच्या आयुक्त पदावर असलेला म्हणजे कमिशनरसारख्या पदावरच्या माणसांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून घ्यावी. ही बातम्याच्या धक्क्यातून सावरतंय का नाही की महाराष्ट्र, तर सोलापूरला ज्यांनी मेंदूवर यशस्वी शस्त्रक्रिया केल्या, मेंदूमधल्या ज्या काही तांत्रिक बिघाडीमुळं मानवी मनावरचं मानवाचं भावनेवरचं नियंत्रण निसटून जायचं, त्या मेंदूची शस्त्रक्रिया करून त्यांना व्यवस्थित करणारे डॉक्टर वळसंकर यांनी स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली ही बातमी, आणि ह्याच्यातून आणखीन महाराष्ट्र सावरला नाही. ह्याच्या थोडंसं पाठीमागे जाऊया म्हणजे आपल्या लक्षात येईल की पाडगावकर का म्हणाले होते किंवा जगण्याचे जे संदर्भ असतात ते मानवी जीवनासाठी का हे जगणं आणि मरणं या दोन्हीमधलं जे उरणं असतं ते बघावं लागेल. कारण अध्यात्म जर आपण असं म्हणत असू की अध्यात्मामध्ये आणि धार्मिक क्षेत्रामध्ये माणसाला शांतता लाभत असते, तर आपल्याला भय्यू महाराज यांची सुद्धा आठवण होती, ज्यांना राष्ट्रसंत म्हणून उल्लेख केला जातो, ज्यांच्याकडं सौंदर्य, तारुण्य, श्रीमंती, समृद्धी, विद्वत्ता, नैतिकता, प्रतिष्ठा, सन्मान, पैसा, सत्ता या सगळ्या गोष्टी होत्या भय्यू महाराजांकडं, तरी सुद्धा त्यांनी आत्महत्या केली. एवढं की काय, समाजामध्ये ज्या लोकांना जगणं नाकारलं गेलं होतं, फक्त त्यांना झालेल्या कुष्ठरोगामुळं त्या लोकांना जगण्याची प्रेरणा देऊन त्यांना सुद्धा काटे टोचणारा गुलाब न घेता बिनकाट्याचा गुलाब आणून त्यांच्या सुद्धा जीवनामध्ये गुलाबाचे प्रेम फुलवणाऱ्या बाबा आमटेंची नात डॉक्टर शीतल आमटे या आत्महत्या करतात. मग जगण्याची प्रेरणा माणसाला कुठून मिळते आणि माणसाला मरण जवळ करावं असं कुठून वाटायला लागतं, याच्यावरती आज चिंतन होणं गरजेचं आहे. कारण हा मानवी जीवनाचा परीघ जेव्हा बघतो आपण आपले जीवन लहानपण, तरुणपण, प्रौढपण, म्हातारपण या दरम्यानच्या कालावधीमध्ये जातं. जगातले श्रीमंत सगळे सुखी आहेत असं नाही, जगातले गरीब सर्वच दुःखी आहेत असं नाही. जगामध्ये एवढे अर्थतज्ञ होऊन गेले, जगामध्ये एवढ्या महासत्ता येऊन गेल्या, जगामध्ये एवढे विचारवंत होऊन गेले, जगामध्ये एवढे बुद्धिजीवी होऊन गेले, पण कुणीही असा शोध लावला नाही की मानवी जीवनातलं दुःख संपून जावं आणि मानवी मन ह्या आनंदामध्ये राहावं. म्हणजे मुळामध्ये मानवी मन समजून घेण्यासाठी जेवढ्या काही प्रयत्न केले गेले त्या सगळ्या प्रयत्नाला कुठंतरी मर्यादा पडत असल्याचे दिसून येतं. मग मंगेश पाडगावकर या वटाने चुंबून घ्यावी हजार दाही माती, अनंत मरणे झेलून घ्यावे इथल्या जगण्यासाठी. म्हणजे इथल्या जगण्यासाठी अनंत मरण सुद्धा झेलून घ्या. म्हणजे जगणं हे महत्वाचं आहे, पण त्या जगण्याचं जे अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानामध्ये काहीतरी सार्थकता असणं महत्वाचं आहे. आज माणसांच्या कर्तृत्वानं, शिक्षणानं, पदानं माणसाच्या हातामध्ये अधिकार, पैसा प्रचंड यायलाय का यायलाय, परंतु जेवढा पैसा जेवढा अधिकार येईल तेवढा माणूस उंचीवर चाललाय आणि उंचीवरचा माणूस एकाकी असतो. एकाकी असलेल्या माणसाला सुद्धा ताणतणाव येत असतात. एकाकी असलेल्या माणसाला सुद्धा मन कुठंतरी हलकं करण्यासाठी लेआउट महत्वाचं असतं. आणि नेमकं आज हेच नाही, तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये अंत्यविधी जर समजा कुणाच्यात असेल, सगळं गाव तो दुखवटा साजरा करायचा, सगळं गाव त्याच्या दुःखात यायचं, पाहुणे रावळे यायचे. कारण एखादा माणूस गेल्याच्या वेदनेच्या दुःखातून, कारुण्यातून त्यांना आधार देण्यासाठी म्हणून सगळेजण मानसिकरित्या त्यांच्या जवळ यायचे, कारण त्या दुःखातून ते सावरला पाहिजे. आज सहज एखाद्या दुःखाकडं आपलं परदुःख शीतल म्हणून जी अशी जी भावना आली ही शिकलेल्या लोकांमध्ये आली. मी म्हणतो की ग्रामीण भागामध्ये आणखीन सुद्धा सुखादुःखाचे सोबती तुम्हाला भेटतील, ग्रामीण भागामध्ये आणखीन सुद्धा तुमचे कैवारी भेटतील, समजून घेणारे भेटतील. पण शहर म्हणणाऱ्या दगडाच्या, इटाच्या, मातीच्या इमारती झाल्या, परंतु घरं झाले नाहीत. इमारती ह्या दगड धोंड्याच्या, इटा मातीच्या, गजाळीच्या, सिमेंटाच्या असतात. घरं हे माणसांच्या मनाचे असतात. वळसंगकरांच्या बाबतीमध्ये दुर्दैवानं आज सुरू असलेल्या बातम्या बघितल्यावर कळालं की त्यांच्या मुलाला आर्थिक व्यवहार स्वतःच्या हातात हवे होते. ज्या माणसानं स्वतःच्या कुशाग्र बुद्धीनं, ज्या माणसानं स्वतःच्या शल्यचिकित्सेनं स्वतःची छाप एवढी मोठी करून सोलापूरचं आणि आपल्या हॉस्पिटलचं नाव सर्वदूर पोहोचलं होतं, म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र या ठिकाणाहून त्यांच्याकडं पेशंट येत होते, त्या माणसाला आयुष्यभर ज्यांनी कष्ट करावं आणि त्यांना एका दिवशी सांगावं की तुम्ही हॉस्पिटलमध्ये फक्त नामधारी आहात, तुम्हाला सगळीकडून बेदखल केलं गेलेलं आहे, ती सगळ्यात मोठी वेदना असते. आणि त्या वेदनेला सामोरे जात असताना मनावर येणारं दडपण हलकं करण्यासाठी कुणीतरी समजून घेणारा पाहिजे असतो. मग हे समजून घेणं म्हणजे काय असतं? नंतर पोलीस प्रक्रिया होईल, न्यायालयीन प्रक्रिया होईल, प्रसारमाध्यमामध्ये त्याच्याबद्दल चर्चा होतील, परंतु गेलेला माणूस परत येणार आहे का हा कुठंतरी विचार करावा लागेल. कालच बिल गेट्स या जगातल्या सगळ्यात श्रीमंत तंत्रज्ञ, मायक्रोसॉफ्टचा मालक असलेल्याची मुलाखत ऐकत होतो. त्याच्यातून एकच कळून आलं की जीवनामध्ये तुम्हाला तुमचं मन रमवण्यासाठी तुमच्या हाताला आणि तुमच्या डोक्याला विचार आणि काम हे महत्वाचं आहे. म्हणून चित्रकारानं चित्र काढलेले तुम्ही कधी चांगले चित्र बघितलेत का? चांगल्या ठिकाणी जाऊन भेट दिलीत का? चांगले ग्रंथ वाचलेत का? अलीकडं करिअरच्या नादामध्ये, पैशाच्या नादामध्ये माणूस वाचन विसरून गेला, कला विसरून गेला, एकमेकांशी शेअरिंग करणं विसरून गेलं.
मोबाईलमधून त्यांच्या मुठीमध्ये सगळं जग आलं असं त्याला वाटू लागलं, परंतु त्या जगातल्या माणसाशी त्यांचा संवाद मात्र तुटू लागला. इंस्टाग्रामला फॉलोअर्स जास्त आहेत, फेसबुकला फ्रेंड जास्त आहेत, व्हॉट्सअपला तुमची पोस्ट शेअर होती, परंतु ती शेअर केलेली पोस्ट किती जण वाचतात, किती जण तुम्हाला समजून घेतात, किती जण तुमच्यावर विश्वास आहे, किती जणाला तुमचं जगणं, तुमच्या अडचणी, तुमचे ताणतणाव समजतात. ह्या सगळ्यातून एक लक्षात येतं की सुशांत राजपूत सारखा एवढा मोठा चित्रपट क्षेत्रामध्ये स्वतःच्या अभिनयानं ठसा उमटवणाऱ्यांना एक दिवस जर मरावं लागलं आणि त्याच्यानंतर झालेलं वादंग बघितलं की मग कळतं माणूस आज शिक्षणानं, शहरीकरणानं परिपक्व झालेला आहे का गोंधळलेला आहे हे कुठंतरी बघणं गरजेचं आहे. शेवटी तुमच्या आमच्या हातामध्ये असतं काय? तुमच्या हातामध्ये आणि माझ्या हातामध्ये फक्त जगणं असतं आणि जगण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. शेवटी मानवी मूलभूत ज्या काही गरजा आहेत त्या गरजेसाठी उदरनिर्वाहाला अर्थार्जन हे महत्वाचंच आहे, पण ते अर्थार्जन करत असताना तुम्ही कुटुंबाला आणि तुमच्या माणसाचं जोडलंय का? एकमेकांना बोललात का? शेवटचं तुम्ही तुमच्या आई वडिलांशी कधी बोललात, भावांशी कधी बोललात, कुटुंबामध्ये बायको लेकरांना कधी वेळ दिलात, कधी जीवाच्या मित्राला विचारलात का, बाबा रे तुझं काय चाललंय? बघा, एकदा रस्त्यानं जाणाऱ्या पायी असलेल्या एखाद्या मजुराकडं त्याच्या जगण्याचा संघर्ष आणि तुमच्या जगण्याचं असणं या सगळ्यातून एक दिसून येतं की माणसं पदानं, पैशानं, शिक्षणानं, वयानं, प्रसिद्धीनं आज मोठे होत चाललेले आहेत. जेवढे मोठे होतील तेवढे एकाकी होत चाललेले आहेत. त्याच्यानंतरच्या वादांगातून समाजाला गोंधळ दिसतो, परंतु खरंच माणसाला शिक्षणानं, पैशानं जगणं सुसह्य करता आलंय का? म्हणजे माझे आवडते जे कवी आहेत ते विभा शिरवाडकर, ज्यांना कुसुमाग्रज असं म्हणतो, त्यांच्याच एका ह्याच्यातलं जर तुम्हाला सांगायचं म्हणलं, नटसम्राट जर ही साहित्यकृती बघितली, वाचली किंवा चित्रपट जो नाना पाटेकरानं आणि महेश मांजरेकरानं बनवलेला आहे, ज्या मुलीसाठी मुलासाठी हाडाची काडं करून ज्यांनी पैसे जमवावे त्या मुलीनं चोरीचा आळ बापावर घालावा आणि त्या मुलानंच बापाला बाहेर काढावं, ह्याच्यापेक्षा जिवंतपणीचं मरण दुसरं कुठलं असतं? म्हणजे आज आपली कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था, शिक्षण व्यवस्था या सगळ्या ह्याच्यामध्ये माणूस त्या जाळ्यातून गुरफटून स्वतःला ताणतणावात घेऊन चाललेला आहे. पैसा पैसा म्हणून माणूस माणसापासून दुरावत चाललेला आहे. आज पत्नीला पतीसाठी वेळ नाही, पतीला मुलासाठी वेळ नाही, मुलाला आईवडिलाचा ऐकावं असं नाही, विद्यार्थ्याला शिक्षकापुढे बसून समजून घ्यावं. आज एकंदरीत बघितलं तर गती आली का जीवनाला? बिलकुल आली, पण दिशा मात्र चुकलेली. मी असं म्हणतो की वेग काही कामाचा नाही, दिशा कामाची. भलेही तुमची गती कमी असू द्या, पण दिशा मात्र योग्य असू द्या. जगणं ते असतं ज्या जगण्यामध्ये आई वडिलाची सेवा करत करत पंढरीच्या पांडुरंगाला सुद्धा पंढरीमध्ये वाळवंटात यावं लागतं. ही कुठला पुंडलिक सेवा करून आई वडिलांसाठी पांडुरंग आणतो आणि आजचे पुंडलिक आई वडील जड होतेत, बायको आल्या आल्या आई वडिलांना बाहेर काढतो. आज लातूर सारख्या शहरात वृद्धाश्रम वाढावेत हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मग प्रश्न असा पडतो या जगण्यामध्ये माणसाला माणसासाठी माणसं जर वेळ देणार नसतील तर एवढ्या पैशाचं, एवढ्या श्रीमंतीचं करायचंय काय, हा एकदा परत सर्वांनी प्रश्न विचारला पाहिजे. शेवटी शीतल आमटे असतील, भय्यू महाराज असतील, डॉक्टर वळसंकर असतील किंवा बाबासाहेब मनोहरे असतील, या सगळ्यांच्यातून एकच मात्र लक्षात येतं की आत्महत्या हा शेवटचा मार्ग नाही, आत्महत्या ही तुमची सुटका नाही, जगणं हे महत्त्वाचं आहे. ह्याच्यातून बाहेर पडचाली पण हा मार्ग चुकीचा आहे, ह्याचं अनुकरण कुणी करू नये. आणि जगण्यासाठी तुम्ही संगीत, साहित्य, शिक्षण, कुटुंब, कुठंतरी पर्यटनाला जा, मनावरचा ताण हलका करा, एवढंच म्हणेल. धन्यवाद, नमस्कार.